नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मकर संक्रांतीला आपण तिळगुळाचे लाडू, तिळाच्या वड्या ह्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्याच आहेत. आज आपण तिळांपासून अगदी परफेक्ट अशी रेसिपी पाहणार आहोत जी सहा महिने टिकेल. आज आपण तयार करणार आहोत घरात असलेल्या तीन साहित्यामध्ये झटपट तयार होणारी सहा महिने टिकणारी पौष्टिक अशी tilachi chutney. ही chutney तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि प्रवासात नेण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. नेहमी आपण तोंडी लावणीसाठी शेंगदाण्याची chutney, खोबऱ्याची chutney, लसणाच्या चटण्या अशा वेगवेगळ्या चटण्या तर बनवतोच, पण या पद्धतीने तुम्ही जर तिळाची chutney बनवली तर ही भरपूर पौष्टिक आहे, कॅल्शियमने भरपूर आहे आणि अवघ्या तीन साहित्यात बनवून तयार होते. tilachi chutney बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी तीळ, वजनी पंच्याहत्तर ग्रॅम तीळ पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत. मंद आचेवर हे तीळ आपण एकसारखे हलवत भाजून घेऊया. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. तीळ हे उष्ण असल्यामुळे आपल्याला माहीत आहेच, आपण हे थंडीमध्ये जास्त प्रमाणात खातो. तर अशा पद्धतीने बनवलेली tilachi chutney छान सहा महिने टिकून राहते आणि प्रवासात नेण्यासाठी, वरण भातासोबत खाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. घरामध्ये भाजी शिल्लक नसेल तर अशा वेळेस तुम्ही या पद्धतीनेही बनवलेली tilachi chutney नक्की खाऊ शकता. या ठिकाणी मंद आचेवर एकसारखे हलवत आपण तीळ भाजून घेतलेले आहेत. यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि हे रक्तवाढीसाठी सुद्धा खूप जास्त चांगले असतात. शेंगदाणे रात्री भिजत ठेवले आणि सकाळी उठल्यावरती जर खाल्ले तर यामुळे आपली डोळ्यांची नजर चांगली होण्यासाठी मदत होते. तीळ, शेंगदाणे हे आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा महत्त्वाचे असतात. शेंगदाण्याला आपण गरिबांचा बदामसुद्धा म्हणतो, त्यामुळे शेंगदाणे आणि गूळ जर आपण खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते आणि रक्ताची कमतरता जाणवत नाही. मीडियम फ्लेमवरती आपण शेंगदाणे भाजून घेतले, हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर आपण घेतलेलं आहे पाव वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं थोडंसं किसून घेतलेलं आहे जेणेकरून ते छान एकसारखं भाजलं जाईल. सर्व साहित्य आपण या पद्धतीने छान भाजून घेतल्यामुळे chutney आपली सहा महिने टिकून राहण्यासाठी मदत होईल. सुकं खोबरंसुद्धा आपण मंद आचेवर या पद्धतीने एकसारखे हलवत भाजलेलं आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये छान भाजून झालेलं आहे, पाहू शकता. खोबऱ्यामध्ये सुद्धा तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि हे आपल्या केसांच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ही chutney अगदी बहुगुणी आहे. तर नक्की या पद्धतीने chutney बनवून ठेवा. ही chutney तुम्ही मुलांना सुद्धा खाण्यासाठी देऊ शकता, अगदी पौष्टिक आहे. या ठिकाणी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे.
या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे आणि गरम तव्यामध्येच आपण कढीपत्त्याची दहा ते बारा पानं काढून घेतलेली आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या आपण तव्यावरती अशाच गरम करून घेणार आहोत. तवा गरम आहे त्यामुळे यातील जे मॉइश्चर आहे ते कमी होईल आणि आपली chutney बिलकुल खराब होणार नाही, सहा महिने छान टिकून राहील. तर या पद्धतीने हे तव्यावरती छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे छान असं आपलं भाजून झालेलं आहे. हे मी तव्यामध्ये असंच ठेवणार आहे जेणेकरून तवा थंड होईपर्यंत छान हे आतपर्यंत गरम होईल. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याची टरफल आपण काढून टाकलेली आहेत, पाहू शकता. आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत, त्यासोबत तीळ आणि खोबरंसुद्धा आपण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. हे भाजलेले आणि टरफल काढलेले शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि सुरुवातीला आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. हलकेसे ओबडधोबड ठेवलेले आहेत, पाहू शकता. आता याच्यानंतर आपल्याला भाजून घेतलेलं थंड झालेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि तीळ. ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपण अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. तव्यामध्ये आपण लसूण आणि कढीपत्ता ठेवलेला होता. तुम्ही पाहू शकता कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे आणि लसणातील मॉइश्चरसुद्धा कमी झालेला आहे. आता याच्यामध्ये लाल मिर्च पावडर घालूया. साधारणतः मी या ठिकाणी दीड चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. एवढं प्रमाण परफेक्ट आहे, पण जास्त तिखट झणझणीत chutney बनवायची असेल तर दोन चमचे वापरू शकता. यानंतर आपण घातलेला आहे अर्धा चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व आपण आता मिक्सरला परत बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी आपली मिक्सरला chutney छान वाटून झालेली आहे. खूप जास्त बारीक याची पावडर करायची नाही, हलकंसं जाडसरच ठेवलेलं आहे जेणेकरून chutney खाताना अगदी चविष्ट लागेल. घरभर याचा सुगंध छान दरवळत आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही परफेक्ट अशी tilachi chutney नक्की बनवून पहा. खाण्यासाठी अगदी भन्नाट लागते, नक्की एकदा ट्राय करा. तयार झालेली ही chutney तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून सहा महिने ठेवू शकता. ही बिलकुल खराब होत नाही. याच्यामध्ये तेल किंवा ओली जिन्नस न वापरल्यामुळे ही chutney बिलकुल खराब होत नाही. तर नक्की तुम्ही सुद्धा ही chutney बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.